नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात T V one twenty five M S. आपण पाहू शकता हदगाव तालुक्यातील वाळकी बाजार गावात गरिबांच्या घरात पावसाचे पाणी घुसल्यामुळे अतोनात ह्या ठिकाणी हाल झालेले आहेत. ग्रामपंचायत कार्यालयाने चार वर्षात दीड कोटीहून अधिक गावात खर्च केल्याची माहिती ग्रामपंचायत सदस्य सौ अनिता मारुतीराव कदम, ग्रामपंचायत सौ पुष्पलता धर्मा गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य रामदास दशरथ दामनवाड यांनी आमच्या प्रतिनिधीशी कळविले आहे. तसेच वार्ड क्रमांक तीन यामध्ये कोणतीही सुविधा दिली जात नसल्याने अनेकांचे आरोग्य धोक्यात असल्याची ही बोलल्या जात आहे. आमचे प्रतिनिधी हदगाव भगवान कदम यांच्या माहितीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता सर्व गरिबांच्या घरात ह्या ठिकाणी पाणी घुसलेलं आहे आणि यामुळं खूप सारं नुकसान ह्या ठिकाणी होत आहे. आपण पाहू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून घरात पाणी शिरल्यामुळं खूप सारं नुकसान ह्या ठिकाणी झालेलं आहे. अगदी बसायची पण त्या ठिकाणी सोय नाही. खूप त्रास होत आहे लोकांना, नागरिकांना.